दरवर्षीप्रमाणे याही वर्षी J.K. सिमेंटतर्फे Ashadhi wari दरम्यान विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, जे प्रशासनास आणि वारकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकेल अशा पद्धतीचं नियोजन त्यांनी केलं होतं. वारीच्या सुरुवातीला पुणे येथून पोलिसांना बॅरिगेट आणि वारकऱ्यांना गोंडपाट देऊन या कार्याची सुरुवात केली आणि पुढे पंढरपूरमध्ये पण विविध उपक्रम राबवत स्वतःची सामाजिक जबाबदारी त्यांनी दाखवून दिली. पंढरपूर येथे आषाढी यात्रा सोहळ्यात भाविकांच्या सेवेसाठी J.K. सिमेंटच्या स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेत सेवा बजावली. या यात्रा कालावधीत चंद्रभागा तीरावर महिला भाविकांची गरज लक्षात घेत जागोजागी चेंजिंग रूम उभारण्यात करण्यात आले होते. तर कंपनीद्वारे दर्शनबारीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे स्टॉल उभे करण्यात आले आहेत. पंढरीत आलेल्या भाविकांना मदत आणि मार्गदर्शन करण्यासाठी जागोजागी पोलीस मदत कक्ष उभारण्यात आले आहेत. भाविकांना शहरातील मठ, मंदिरे, बसस्थानके, पार्किंग आदींच्या आदींची व्यवस्था व त्याची माहिती देण्यासाठी दिशा व्यवस्था आदींची माहिती देण्यासाठी दिशा आणि माहिती फलक बसवले गेले, ज्यामध्ये ज्यामुळे स्वच्छता राखण्यासाठी नागरिकांना आवाहन देखील करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी J.K. सिमेंटतर्फे आषाढी वारी दरम्यान विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले.